नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूजच्या फेसबुक LIVE मध्ये. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार बदलापूर शहरामध्ये घडू नये यासाठी बदलापूर पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. या नऊ वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक अ, घराबाहेर पडत आहेत, सेलिब्रेशनसाठी घराबाहेर पडत आहेत आणि असं असताना कोणीही ड्रिंक अँड ड्राईव्ह करू नये यासाठी देखील विशेष मोहीम पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये राबवण्यात येत आहे. या ठिकाणी वाहनांची चेकिंग पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह जर कोण करत असेल तर त्यांचं लायसन्स रद्द होणार असल्याचा इशारा देखील पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून अ, देण्यात आलेला आहे. गरज पडली तर वाहन जप्ती देखील करणाऱ्या करण्यात येणार असल्याचं पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. कालच बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोरजी शिंदे यांनी देखील बदलापूर शहरातील नागरिकांना आवाहन केलं होतं की कोणीही ड्रिंक अँड ड्राईव्ह करून या ठिकाणी ड्रायव्हिंग करू नये, तसेच कुठलाही गोंधळ घालू नये, मद्यधुंद अवस्थेत कुठलाही गोंधळ घालू नये असं आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोरजी शिंदे यांनी बदलापूर शहरात या ठिकाणी घातलं होतं, केलं होतं. शहरातील प्रमुख चौक, उड्डाणपूल तसेच इतर अनेक संवेदनशील ठिकाणी पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आज रात्री नऊ वाजल्यापासून प्रमुख बदलापूर शहरातील प्रमुख चौकामध्ये पोलीस प्रशासन पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. बदलापूर पूर्व परिसरात देखील शहरातील विविध ठिकाणी पोलीस प्रशासन वाहनांची चेकिंग या ठिकाणी करत आहेत. आता देखील अनेक दुचाकी धारकांचे लायसन्स या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चेक करण्यात येत आहेत. उल्हासनगर परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त सचिनजी गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ असू द्यात, बदलापूर असू द्यात, उल्हासनगरमध्ये देखील अशा प्रकारे चेकिंग पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आता देखील चार चाकी वाहनामध्ये कोण ड्रिंक अँड ड्राईव्ह करून ही गाडी चालवत आहे का याचा याची चेकिंग पोलीस या ठिकाणी करत आहेत. पोलीस प्रशासनासोबतच ट्रॅफिक पोलीस देखील एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर बदलापूर शहरात ही चेकिंग करत आहेत.
जर ड्रिंक अँड ड्राईव्हचा प्रकार असेल तर लायसन्स रद्द होणार असल्याचा इशारा कालच पोलीस प्रशासनाचे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आला होता. दरम्यान नागरिकांनी कायद्याचे पालन करूनच या ठिकाणी नऊ वर्षाचं स्वागत या ठिकाणी करावं असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष मोहीम पोलीस प्रशासन या ठिकाणी राबवत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. याबाबत जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामॅन रोनक थडीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.